तिऱ्हे तालुका उत्तर सोलापूर येथील अमर भीम तरुण मंडळाच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन आणि विजयादशमीच्या निमित्ताने मी ज्योतीबा फुले बोलतोय हा समाज प्रबोधनपर एक पात्री नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आले. यावेळी नटश्रेष्ठ कुमार आहेर यांनी मी ज्योतिराव फुले बोलतोय हा एकपात्री प्रबोधनात्मक नाट्य सादर केले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे, शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब शेख, Maharashtra Lokrajya News चॅनलचे प्रतिनिधी सद्दाम शेख, अमर भीम तरुण मंडळाचे सुभाष गायकवाड, अंकुश गायकवाड, महेश गायकवाड व मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवा नेते विश्वजित सरवदे यांचे मोलाचे योगदान व मार्गदर्शन लाभले. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.